नमस्कार, मी श्रावणी आणि आपण पाहत आहात one minute news.
September दोन हजार चोवीसच्या घटनेदरम्यान दिघिनाला सदर आणि रंगामती यांसारख्या भागांमध्ये जुम्मा लोकांच्या मालकीची शंभरहून अधिक घरे आणि व्यवसायांना आग लावली गेली. सर्वात निंदनीय बाजू म्हणजे बांगलादेशी सैन्यावर असलेले सातत्याने आरोप. Rights and Risk Analysis Group R R A G सारख्या मानवाधिकार गटांनी वारंवार सांगितले आहे की सैन्य कर्मचारी एकतर मूक प्रेक्षक म्हणून उभे राहिले किंवा स्थायिकांना सक्रियपणे समर्थन दिले, ज्यामुळे सैन्याच्या छावण्यांजवळ आगजनी झाली तरी त्यांनी हस्तक्षेप केला नाही. या घटनेचा लोकांच्या जीवनावर विनाशकारी परिणाम झाला आहे. चकमा आणि मर्मा समुदायांसारख्या कुटुंबांनी त्यांची घरे, उदरनिर्वाहाचे एकमेव साधन आणि सुरक्षिततेची भावना गमावली आहे. ते आता अंतर्गत विस्थापित झाले आहेत, जंगलात भीतीने जगत आहेत किंवा आश्रय शोधत आहेत. हिंसा केवळ भौतिक मालमत्ता नष्ट करत नाही, तर सामाजिक ताणेबाणे देखील मोडते, ज्यामुळे अल्पसंख्याक समुदाय मानवतावादी आपत्तीच्या उंबरठ्यावर पोहोचले आहेत. आगजनीच्या हल्ल्यांसाठी कोणतीही महत्त्वपूर्ण अटक झालेली नाही, ज्यामुळे न्याय आणि उत्तरदायित्वावर गंभीर चिंता निर्माण झाली आहे. स्थानिक खगराछारी पोलीस स्टेशन आणि अधिकाऱ्यांच्या निष्क्रियतेमुळे गुन्हेगारांना शिक्षेची भीती वाटत नाही. हा केवळ मालमत्तेसाठीचा नाही, तर त्यांच्या वडिलोपार्जित जमिनीवरील त्यांच्या अस्तित्वासाठी आणि सांस्कृतिक अस्मितेसाठीचा संघर्ष आहे.
आता आपण पाहिलं एक मिनिटाचं संक्षिप्त सारांश. सविस्तर माहितीकरिता हा रिपोर्ट पुढे पाहत रहा.
सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या घटनेदरम्यान दिघिनाला सदर आणि रंगामती यांसारख्या भागांमध्ये जुम्मा लोकांच्या मालकीची शंभरहून अधिक घरे आणि व्यवसायांना आग लावली गेली. सर्वात निंदनीय बाजू म्हणजे बांगलादेशी सैन्यावर असलेले सातत्याने आरोप. Rights and Risk Analysis Group R R A G सारख्या मानवाधिकार गटांनी वारंवार सांगितले आहे की सैन्य कर्मचारी एकतर मूक प्रेक्षक म्हणून उभे राहिले किंवा स्थायिकांना सक्रियपणे समर्थन दिले, ज्यामुळे सैन्याच्या छावण्यांजवळ आगजनी झाली तरी त्यांनी हस्तक्षेप केला नाही. या घटनेचा लोकांच्या जीवनावर विनाशकारी परिणाम झाला आहे. चकमा आणि मर्मा समुदायांसारख्या कुटुंबांनी त्यांची घरे, उदरनिर्वाहाचे एकमेव साधन आणि सुरक्षिततेची भावना गमावली आहे. ते आता अंतर्गत विस्थापित झाले आहेत, जंगलात भीतीने जगत आहेत किंवा आश्रय शोधत आहेत. हिंसा केवळ भौतिक मालमत्ता नष्ट करत नाही, तर सामाजिक ताणेबाणे देखील मोडते, ज्यामुळे अल्पसंख्याक समुदाय मानवतावादी आपत्तीच्या उंबरठ्यावर पोहोचले आहेत. आगजनीच्या हल्ल्यांसाठी कोणतीही महत्त्वपूर्ण अटक झालेली नाही, ज्यामुळे न्याय आणि उत्तरदायित्वावर गंभीर चिंता निर्माण झाली आहे. स्थानिक खगराछारी पोलीस स्टेशन आणि अधिकाऱ्यांच्या निष्क्रियतेमुळे गुन्हेगारांना शिक्षेची भीती वाटत नाही.